वंदे मातरम. मी किशोर राजनाथ सोनवणे, कायमचा रहिवासी राहणार इंदापूर येथील रहिवासी असून माझे मुलगा 2023पासून जिल्हा परिषद शाळा क्रमांक १ मुलांची इंदापूरमध्ये नगरपालिकेपासून एक 50 फूट अंतरावरती ती शाळा आहे. त्या शाळेमध्ये 2023 म्हणजे माझा मुलगा जसा मी शाळेला टाकला तेव्हापासून त्या शाळेमध्ये शौचालय आणि पिण्याच्या पाण्याची एकदम दयनीय अवस्था आहे. तर ती सुविधा चांगली त्या मुलांना बाबा चांगली सुविधा मिळावी व्हावं, कारण ते भारताचं उद्याचं भविष्य आहे. त्यांना चांगली सुविधाही मिळावं त्यासाठी मी 2023पासून इंदापूर नगरपालिका, इंदापूर पंचायत समिती, गट शिक्षण अधिकारी, विस्तार अधिकारी यांच्याकडे कायम पाठपुरावा करत आहे. तरीही त्यांच्याकडून मला काही रिस्पॉन्स मिळत नाही आणि प्रत्येक वेळेस उडवाउडवीची उत्तरं मिळते ती. त्यामुळे मी आज इथे पंचायत समिती इंदापूर कार्यालयामध्ये आज त्यांच्या आवारात धरणे आंदोलनाला बसलेलो आहे.